नमस्कार.
अ, घरातल्या घरात कंपोस्ट कसं तयार करायचं याविषयी आम्हाला जराशी माहिती द्या ना.
अच्छा,
काय कसं करावं लागतं?
दोन हजार सव्वीस वर्ष सुरू झालेलं आहे. प्रत्येकजण नवीन वर्षाचे काहीतरी संकल्प करत असतात.
हम्म.
मला असं वाटतं की आपल्या देशभरात काय जगभरामध्ये सुद्धा ही कचऱ्याची समस्या खूप आहे आणि त्यासाठी आपण आपल्या स्तरावरती म्हणजे छोट्याशा आपल्या घरामधून कशी याची म्हणजे आपण त्याचं निराकरण करू शकतो ह्याचं एक साधं आणि सोपं उदाहरण आज आपण इथं बघणार आहोत. आणि मला वाटतं प्रत्येकाने जर असा संकल्प केला भारतामध्ये पण आपल्या देशामध्ये पण की माझा कचरा ही माझी जबाबदारी आहे, आणि त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही हे करायला लागता तेव्हा तुम्हाला लक्षात येतं की हा कचरा नाही आहे तर हा एक रिसोर्स आहे आणि त्यापासून कितीतरी चांगल्या पद्धतीचं खत आपण घरामध्येच बनवू शकतो जे आपण एरवी बाजारातून विकत आणतो.
हम्म. हम्म.
आपल्या घरातनंच जाणारा कचरा जर कमी झाला तर आपला देश अतिशय स्वच्छ, म्हणजे आपला स्वच्छ भारत अभियानामध्ये आपण एक जबाबदार नागरिक म्हणून खूप छान भूमिका बजावू शकतो.
हो.
जर मुळात आपण घरातल्या कचऱ्याच्या डब्यामध्ये डब्याकडे जर प्रेमाने बघितलं तर ही गोष्ट लक्षात येते की त्यातला सा पन्नास ते साठ टक्के कचरा हा ओला कचरा आहे.
हम्म.
ओला कचरा म्हणजे जेवण बनवताना तयार होणारा कचरा असतो आणि त्याचंच प्रमाण जास्त असल्यामुळे त्याचं व्यवस्थापनामध्येही खूप करावं लागतं.
बरोबर. हो. हम्म.
अर्बन लोकल बॉडीज आहेत, महानगरपालिका असो, नगर निगम असो, तर त्यासाठी तो घरातनं बाहेर जाणारा हा साठ टक्के कचराच आपण घरातल्या घरात जिरवला आणि त्याचं खतामध्ये रूपांतर केलं तर ही कचऱ्याची समस्या खूप सहजपणे कमी होऊ शकते असं लक्षात आलेलं आहे आणि असं झालेलंही आहे बऱ्याच ठिकाणी.
हम्म. हम्म.
आपल्याकडे खूप चांगले उदाहरणही आहेत त्याची.
अच्छा.
आपण एक साध्या पद्धतीने घरामध्ये आपल्या घरातला थोडासा छोटासा कचरा जो असतो हा साठ टक्के रोजचा, तो आपण कसा खतामध्ये रूपांतरित करायचा याचं प्रात्यक्षिक आज आपण आता इथे बघणार आहोत.
हम्म. बर.
आणि त्यासाठी काहीही फारसं लागत नाही, जे घरामध्ये सामान आहे त्याच्यातूनच तुम्ही हे बनवू शकता. त्याच्यासाठी आपण बाजारातनं जर खत विकत आणायला गेलो तर सरासरी आपण बघायला गेलो तर साठ रुपये किलोनी आपल्याला खत मिळतं.
हो.
तेच खत आपण घरातल्या कचऱ्यापासून बनवू शकतो. मी तर खरा खरं त्याला कचरा म्हणतच नाही, कारण तो कचरा नाहीच आहे, त्याच्यापासून आपल्याला इतक्या साऱ्या गोष्टी मिळत आहेत.
हम्म.
तर आज आपण ते छान प्रकारे बघूया.
हम्म.
सगळ्यात पहिलं तर मी तुम्हाला हे दाखवणार आहे.
हम्म.
आता हे जे तुम्हाला दिसतंय, तुम्हाला वाटत असेल की ही माती आहे, पण ही माती नाहीये, हे घरातल्या कचऱ्यापासून बनलेलं खत आहे, कंपोस्ट खत.
अच्छा.
आणि तुम्ही बघू शकता की किती मातीसारखं अक्षरशः दिसतं आहे. त्याच्यातला तुम्ही हातात घेतला तर तुम्हाला तो हलकासा ओलावा पण जाणवेल.
हम्म. हो.
हा, आणि हेच तुम्ही खत म्हणून चांगलं वापरू शकता. म्हणजे कोणालाच वाटणार नाही याच्यामध्ये एक कणही नाही मातीचा, हे पूर्ण कचऱ्यापासून बनलेली ही माती आहे, हे कंपोस्ट आहे.
अच्छा. अरे वा.
तर हे अजिबात नाही, यातला वास, याचा वास जर तुम्ही घेतला तर याला अतिशय छान सुगंध येतो.
आणि चिकट वगैरे अजिबात नाहीये, वास पण नाहीये. हम्म.
जो पहिला पाऊस पडल्यानंतर मातीचा जसा वास येतो तशा पद्धतीचा वास याला येतो.
मातीच असं. अरे वा.
बरेचदा लोकांना असं वाटत असतं की कचऱ्याचं काहीतरी घरात करायला घेतलं की वास येणार, दुर्गंधी येणार, पण कचऱ्यापासून इतका सुंदर सुगंधही याला येतो.
हो, बऱ्याचदा त्या दुर्गंधी.
हे आज याचं उदाहरण ऍक्च्युअल मी तुम्हाला दाखवते आहे. आता ह्याच्यासाठी आपल्याला लागणार काय आहे, तर मुळात आपल्याला कचरा लागणार.
हम्म.
कचरा म्हणजे हे बघा, तर हा माझ्या घरातला एक दोन ते चार जणांच्या ह्याच्यामध्ये काय फार फार तर रोज कचरा येऊ शकतो.
अच्छा.
तर बाबा झाडांची हे फळांच्या साली आहेत, या कांद्याची सालं आहेत, काही खराब झालेली आपली हे आहे, त्याच्यामध्ये खराब झालेला आता हा चिक्कू आहे बघा, हे लिंबू आहे, अशा बऱ्याच गोष्टी असतात.
हम्म. बरोबर. हम्म.
कांदे, बटाटे, भाज्यांची देठं असतात, खराब झालेलं काही अन्न असतं.
हम्म.
तर सुरुवात जी करायची असते ती न शिजवलेल्या अन्नापासून तुम्ही करा.
अच्छा.
एकदा तुमचा कंपोस्टिंगचा हे प्रोसेस त्याच्यामध्ये सुरेख व्यवस्थित सेट झाली की त्याच्यानंतर तुम्ही शिजवलेलं अन्न, उरलेलं अन्न, खरकटं, खराब झालेलं हे सगळं तुम्ही टाकू शकता. पण एकदम सुरुवातीला जेव्हा तुम्ही पहिलं सेटअप कराल त्यासाठी तुम्ही हे फक्त न शिजवलेलं अन्न घ्या याच्यामध्ये.
हम्म. अच्छा.
तर त्यासाठी आपल्याला लागतं काय, तर हे मी जसं सांगितलं तसं हे
किंवा जे भाज्या असतात, भाज्याची देठं वगैरे पण.
भाज्यांची देठं, सगळं सगळं फळांच्या साली, भाज्यांची देठं, हे सगळं तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता.
हा. अच्छा.
फुलं घेऊ शकता, म्हणजे आपली निर्माल्यातली फुलं, निर्माल्यातली ताजी फुलं ही घेऊ शकता.
हम्म. बर. वाळलेली फुलं. अच्छा.
आणि दुसरं म्हणजे हे नारळाच्या हे हे तर आपल्याकडे सगळ्यांकडे घरात असतंच.
नारळाचं. हो.
बरेचदा काय होतं, आपण नारळ जेव्हा सोलतो तेव्हा आपण त्याच्या या सगळ्या शेंड्या असतात ते टाकून देतो.
हम्म. बरोबर.
तर या कधीही टाकायच्या नाहीत, या ठेवून द्यायच्या. तुम्ही हवं तर त्याला असं वेगळं करून मिक्सरमध्ये त्याचं बारीक पण करू शकता किंवा नुसत्या अशा टाकल्या तरी, मी तर तेही करत नाही, मी डायरेक्ट अशाच टाकते.
हम्म. अच्छा.
काही लोक जसं कोकोपीटचा वापर करतात.
हो.
आता ह्याचा उपयोग काय करायचा, तर हे ही अशी एक मी छोटीशी, आता हा माठच होता खरं तर, त्या माठाचाच उपयोग मी केलेला आहे कंपोस्टिंग युनिट सेट करण्यासाठी.
बर. हम्म.
बरेचदा प्लास्टिकच्या ह्याच्यामध्येही तुम्हाला करता येईल, पण प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये करण्यासाठी त्याला त्या डब्याला तुम्हाला सफिशियंट होल्स बनवावी लागतात, भोकं पाडावी लागतात त्याच्यामध्ये.
अच्छा. बर.
नाहीतर काय होतं की पाण्याचं नियोजन नीट झालं नाही तर तो कचरा त्याच्यात सडतो आणि मग वास यायला सुरुवात होते.
हम्म. बर.
आता माठामध्ये कसं होतं की पाणी व्यवस्थित बाहेर पडतं त्याच्यातून. दुसरं म्हणजे त्याचं मेंटेन राहतं, हवा जाते.
हम्म हम्म.
प्लास्टिकमध्ये ते हव्याला प्रति हे केला जात नाही.
हवा आत जात नाही. बरोबर.
तर हे जे कंपोस्ट बनतं आपल्या कचऱ्यापासून ते क बनतं कोणामुळे, तर ते मायक्रो ऑर्गॅनिझम सूक्ष्म जीवांपासून बनतं आणि त्यांना लागणारा ऑक्सिजन आहे हा सहजपणे ह्याच्यातून आपल्याला.
हम्म. अच्छा. अ, खाली त्याला अ, भोकं पाडली आहेत ना?
हा, तर इथे तुम्ही हा ह्याला एक भूक आहे, खाली पण असतं एक.
तिथे एक आणि खालच्या बाजूला आहेत का?
म्हणजे कसं होतं की जे जास्त समजा पाणी झालं तर ते त्या ह्याच्यातून बाहेर येतं.
अच्छा. हम्म. झिरपून जात.
ते पाणी पण आपण कलेक्ट करायचं, गोळा करायचं, त्याला आपण कंपोस्ट टी असं म्हणतो.
अच्छा. बर. बर. अरे वा.
आणि ते अतिशय काय म्हणतात चांगलं असतं झाडांसाठी.
हम्म. बर.
त्याला तुम्ही त्याला त्याच्यामध्ये पाणी घालून ते तुम्ही झाडांना खत म्हणून टाकू शकता किंवा तेच पाणी तुम्ही पुन्हा ह्या ह्याच्यामध्ये टाकलं तर कंपोस्टिंगची जी प्रक्रिया आहे ती अजून चांगल्या प्रकारे म्हणजे जास्त त्याला वेगाने कंपोस्टिंग होतं त्याच्यामुळे.
देऊ शकता. अरे वा. हां. अच्छा. हम्म. बर.
तर सुरुवातीला काय करायचं, तर सगळ्यात पहिलं या सगळ्या नारळाच्या ज्या शेंड्या आहेत त्या ह्या ह्याच्यामध्ये घालायच्या.
अच्छा. हम्म.
मोकळ्या करून घातल्या तरी चालतील किंवा अशा नुसत्या, हे बघा.
हो.
हा, आता ह्याचा उपयोग हे कशासाठी करायचं, तर जेव्हा आपला कचराचं रूपांतर खतामध्ये व्हायला सुरुवात होते तेव्हा तुम्ही कुठलीही समजा भाजी किंवा फळांची सालं वगैरे जरी नुसती घरामध्ये प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये ठेवलीत तर ती हळूहळू ओलसर बनतात.
हम्म. हम्म.
तर ती जेव्हा त्याचं विघटन व्हायला सुरुवात होते तेव्हा त्याच्यातून मॉइश्चर बाहेर पडतं.
अच्छा.
तर ते एक्सेस जे, आणि आपण समजा वरनं पाणी जास्त घातलं गेलं तर हे या नारळाच्या शेंड्यांमध्ये शोषलं जातं.
ओके. बर.
पाण्याचं प्रमाण हे अतिशय महत्वाचं आहे याच्यामध्ये. जास्त पाणी झालं तर कचरा अतिशय ओला होतो आणि मग तो तो त्या तो त्याचं विघटन होण्यापेक्षा तो सडायला लागतो आणि मग त्याचा वास यायला लागतो.
हम्म. ओला होतो हो. हा, त्यातून दुर्गंधी येते. अच्छा.
म्हणून आपल्याला त्याची त्याची काळजी घेण्यासाठी म्हणून हे आपल्याला खाली या अशा पद्धतीने नारळाच्या शेंड्या टाकायच्या आणि त्याच्यावरती आता हे दुसरं हे जे आहे माझ्याकडे, हे माझ्याच गार्डन मधल्या म्हणजे माझ्या या टेरे बाल्कनीमधल्या झाडांचा जो कचरा आहे, सुका पालापाचोळा, तो याच्यामध्ये ठेवलेला आहे मी.
हम्म. अच्छा. हम्म. अच्छा.
तो सुका पालापाचोळा मी ह्याच्यामध्ये टाकणार. आता सुका पालापाचोळाचं महत्व काय आहे, तर जेव्हा कुठलीही आपण कंपोस्टिंगचा प्रोसेस असते म्हणजे प्रक्रिया असते, तर या माय या सूक्ष्मजीवांना काय लागतं, तर कार्बन आणि नायट्रोजन.
हम्म. अच्छा.
हा, तर नायट्रोजनचा जो सोर्स असतो तो ह्या ह्या आपल्या घरातल्या ओल्या कचऱ्यातून त्यांना मिळतो.
हम्म.
पण जो कार्बनचा सोर्स असतो तो कार्बनचा सोर्स हा सगळा तुमच्या या सुक्या पालापाचोळ्यामधनं येतो. आता हा सुका पालापाचोळा सध्या तर सगळीकडेच मिळतोय, पण एरवी सुद्धा तुमच्या झाडाची जी सुकी पानं आहेत ती सगळी तुम्ही याच्यामध्ये घालू शकता अशा प्रकारे.
हम्म. अच्छा.
आता हे बघा, आता ही मी अशी टाकलेली आहे त्याच्यामध्ये.
बरं.
आता आमच्या घरचा नियम असा आहे की या बाल्कनीमध्ये जेवढी सुकी पानं पडतात त्याच्यासाठी एक वेगळी कुंडी ठेवलेली आहे.
हां. अच्छा.
त्याच्यातून ती घरात आणायची नाही, ती त्याच्यात ठेवायची, कारण ती रोज लागतात या कंपोस्टच्या प्रोसेस करता.
हं, हं.
हे टाकल्यानंतर, हे व्यवस्थित असं टाकल्यानंतर आता ह्याचं प्रमाण पण कसं घ्यायचं असतं, आता ही जी सुकी पानं असतात त्याचा, आता ही सपोज हे बघितलं तुम्ही, हे आता सुकं पान आहे, तर ह्याचं वजन अतिशय कमी असतं.
हं. हो.
त्यामुळे कार्बन टू नायट्रोजन रेशो हा या कंपोस्टिंग प्रोसेससाठी अतिशय महत्त्वाचा असतो.
अच्छा.
आता हे टेक्निकल टर्म्स काही सगळ्यांना समजत नाहीत, पण एक साध्या पद्धतीने लक्षात ठेवायचं तर तुमची तुमचा हा एक पट हा जर असेल तर त्याच्या तीन पट तुम्हाला पालापाचोळा पाहिजे, एवढं लक्षात घ्यायचं.
हं, हं. पालापाचोळा पाहिजे. अच्छा.
मग त्या तीन पट पालापाचोळ्यावरती हा तुमचा एक पट जो कचरा हे आहे तो तुम्ही याच्यामध्ये टाका.
अच्छा. अच्छा.
आता झाडांची जे आपली काय म्हणतात भाज्यांची देठं वगैरे जी असतात तर ती तुम्ही बारीक करून टाकली तर जास्त चांगल्या प्रकारे होऊ शकतात.
हं. आणि हे जे आहे लिंबू वगैरे बारीक करायचं?
मी तर आता कसं असतं, सगळेजण काही जण काम करणारे असतात किंवा रोजच्या धावपळीमध्ये एवढा वेळ मिळत नाही की हे बारीक करून पण टाका, तर अगदी असं जरी टाकलं तरी सुद्धा व्यवस्थित खत तयार होतं.
हं. बारीक. तरी चालेल. अच्छा.
आणि म्हणून मी मुद्दामून ते बारीक केलं नाहीये तुम्हाला दाखवायला की हे तुम्ही डायरेक्ट पण टाकू शकता.
अरे वाह! बर. अरे वाह!
तर हे असं तुम्ही टाकल्यानंतर हे बघा, या पद्धतीने तुम्ही याच्यावरती टाकायचं.
हं.
आता ह्याच्यावर काय लागतं तुम्हाला, तर बाजारामध्ये कंपोस्ट कल्चर पण मिळतं विकत.
हं. अच्छा.
ते तुम्हाला अक्षरशः एवढ्या कचऱ्यासाठी तुम्हाला अर्धा चमचा पण लागत नाही, एक चिमूटभर टाकावं लागतं.
बर.
पण ते हा पण ते विकत आणायची पण गरज नसते, घरामध्ये आपल्या ताक असतं.
म्हणजे प्रक्रिया जास्त होते अ, लवकर. हं. बरोबर. हो.
आता हे ताकाचं मी पाण्यात, ताक जास्त खूप आंबट असतं ताक, बरेचदा ते खराब होतं आणि आंबट होतं म्हणून आपण ते टाकून देतो.
हं. बरोबर.
आता ते तसंच ताक आहे, मी त्याच्यात काय केलं तर थोडं पाणी घातलंय आणि ते ताकाचं पाणी तुम्ही याच्यावरती घालायचं, घालू शकता मिक्स करून.
अच्छा. अच्छा. त्यात घालू शकता. त्याने काय होतं मग?
हा, आता हे जसं आपण दह्याला विरजण लावतो की नाही, त्याच्यामध्ये हे मायक्रो ऑर्गॅनिझम्सची हे ऍक्टिव्हिटी त्यांनी सुरुवात होते.
हो. अच्छा.
म्हणजे पाणी घालायच्या ऐवजी तुम्ही ताक घातलं तर हे होतं.
बर. अरे वाह!
तुमच्याकडे ताक नसेल, तुम्ही साधी माती टाकलीत त्याच्यावरती तरी चालू शकते.
हं. अच्छा.
म्हणजे किंवा आपलं शेण, शेण असतं तेही टाका.
हां, सेम.
आता मा ह्याच्यामध्ये काय होतं की सूक्ष्म जीवांना वाढ होण्यासाठी कचऱ्यामध्येही सूक्ष्मजीव असतातच, आणखीन त्याला एक प्रोसेसला काय म्हणतात सुरुवात करण्यासाठी म्हणून हे आपण त्याच्यामध्ये टाकतो.
हं. हं.
हे सोर्स आहेत सूक्ष्मजीवांचे की ज्यांनी हे काम पटकन सुरू होतं.
अच्छा. अ, शेण जे असतं ते ओलं का थोडं वाळलेलं टाकायचं?
ओलं ओलं शेण सुका म्हणजे सुकलेलं टाकलं तरीही हरकत नाही, पण ओलं शेण जास्त बेटर.
अच्छा.
पण ओलं शेण टाकलं तर मग आपल्याला त्या तो ज्या कंपोस्टच्या युनिटमधला ओलावा आहे त्याचा जास्त काळजी घ्यायला लागते.
हम्म. हा तो. अच्छा, वाढू शकतो तो.
कारण आता हा हा कचरा जेव्हा विघटित व्हायला लागतो कंपोस्टमध्ये, हे बघा, तर हे मी काय केलं, हा पाणी बाहेर येऊ शकतं तर ते कलेक्ट करावं लागतं, मी जास्त घातलंय त्याच्यामध्ये.
हम्म हम्म. पाणी हो. बर बर. ओके.
आता हे बघा, हे जेव्हा शेणाचा ओलावा आणि ह्याचा ओलावा, सुटलेला ओलावा हे जर जास्त झालं तर मग त्याला कदाचित म्हणजे त्या ओलाव्यासाठी ओला होण्यामुळे कंपोस्टची प्रक्रिया थोडी स्लो होऊ शकते.
हम्म. अच्छा.
म्हणून शेण घातलं तर मग जास्तीत जास्त सुका पा पालापाचोळा त्याच्यामध्ये घालायचा आणि पाणी घालायचंच नाही.
सुका कचरा. बर बर.
हम्म.
अच्छा, त्यामध्ये असतं ऑलरेडी.
सुरुवातीला अंदाज येतो आपल्याला आणि त्याच्यावरून तुमच्या लक्षात येतं.
बर बर.
आता हे बघा, इथे तुम्हाला हे जर दिसत असेल, हे प्रक्रिया सुरू झालेलं कंपोस्ट आहे, हे पूर्ण कंपोस्ट झालेलं नाहीये.
हम्म. हा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल बघा किती प्रकारचं काय काय आहे याच्यामध्ये.
अच्छा.
फुलं आहेत, त्याच्यानंतर ही झाडांची हे भाज्यांचा पालापाचोळा पण त्याची देठं पण आहेत, झाडांचे मी डायरेक्टली जी हे टाकलेली आहे त्याची देठं आहेत, ही बघा, ही अशी काही देठं पण आहेत.
हो. हम्म. हो.
आणि आता हे जे आहे हे बनलेलं कंपोस्ट आहे, ही हा त्याच्यापासून हे बनलेलं पुढे कंपोस्ट आहे.
हम्म. अच्छा, ते पुढची स्टेज.
ते तुम्ही चांगल्या प्रकारे चाळून मग तुमचं हे असं तयार होईल.
अच्छा.
आणि त्यातलं जे वरचं राहिलेलं आहे कडक, आता हे असे त्याचे कधी कधी जर गुठळे तयार होतात, आता हे सुद्धा तुम्ही असे तोडू शकता.
हम्म. हम्म हम्म. अरे वा.
आणि हे तोडल्यानंतर ही तशीच माती तयार होणार आहे तुमची.
अच्छा.
पण ह्याच्यामध्ये मी हेच सांगते, ही दिसताना तुम्हाला माती दिसत असेल, पण ही प्रोसेसच मी तुम्हाला त्यासाठी दाखवायला ठेवली आहे की जेव्हा तुम्ही सुरुवातीला टाकता तेव्हा तुम्हाला हे असं दिसेल.
हो. हम्म. बरोबर, याच्यानंतर ते.
हा, पंधरा ते वीस दिवसानंतर जेव्हा तुमचं युनिट पूर्ण सेट होतं तेव्हा एक महिन्यामध्ये तुम्हाला हे असं दिसायला लागेल पहिल्यांदा, हा, आणि नंतर तुम्हाला हे असं दिसायला लागेल.
हम्म. अच्छा. ओके, म्हणजे किती दिवसाचा असा कालावधी जातो?
बरोबर एक महिना लागतो. सध्या थंडी आहे त्यामुळे थोडासा उशीर होऊ शकतो, कारण कसं होतं जेव्हा हे विघटन सुरू होतं तेव्हा त्यातून थोडंसं त्यातलं टेम्परेचर वाढायला लागतं आणि ते टेम्परेचर साधारण एक तापमान आहे ना, ते साधारण एक साधारण चाळीस ते पंचेचाळीस डिग्रीपर्यंत जा गेल्यानंतर ते विघटन व्यवस्थित व्हायला लागतं.
एक महिना. बर. हम्म. अच्छा. हम्म. अच्छा.
आता बाहेर थंडी असल्यामुळे हे सगळं तापमान नियंत्रण करणं थोडंसं अवघड, म्हणजे थोडंसं स्लो होतं, ते होत राहतं.
अवघड आहे. बर बर. अच्छा.
तसंच उन्हाळ्यामध्ये ते जास्त फास्ट होतं कारण बाहेरही गरमी असते.
बर. हम्म.
तर ह्याची प्रोसेस काय आहे, तर ह्याच्यानंतर पुन्हा काय करायचं, तर ह्याच्यावरती जसं मी म्हटलं ओल्या कचऱ्यावरती तुम्हाला एकतर तुम्ही शेण मायक्रो ऑर्गॅनिझम्ससाठी घालू शकता, हे आंबट ताक वापरू शकता, किंवा असं रॉ कंपोस्ट, याला मी काय म्हणते रॉ कंपोस्ट, हां, कारण याच्यात अजून मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, तर हे रॉ कंपोस्ट असं तुम्ही टाकू शकता त्याच्यावरती, किंवा माती काही.
हं. हं. अच्छा.
आणि कंपोस्ट कल्चर जे बाजारामध्ये मिळतं ते जर असेल तर ते तुमचं अगदी अर्धा चमचा लागतं एवढूशा ह्याला, अगदी कमी लागतं ते.
हं. अच्छा.
हां,
त्याने प्रोसेस लवकर होते का ते टाकल्याने?
त्यांनी प्रोसेस लवकर होते. ते कशासाठी मुख्यतः वापरलं जातं की जे आपले मोठे कंपोस्टिंग प्लांट असतात, म्हणजे ज्याच्यामध्ये सहा सहा सात सात टन दिवसाला कचरा येतो, त्याचं फास्ट विघटन होण्यासाठी ते वापरलं जातं.
हं. अच्छा. हं.
घरातल्या ह्याच्यासाठी हे एवढं सुद्धा चालू शकतं.
अच्छा. ओके.
तर घरात करायचं असेल तर तुम्ही थोडी मातीही टाकू शकता, पण माती जास्त नाही टाकायची, नाही तर मग आपल्याला कळत नाही की कंपोस्ट कुठला आणि माती.
हं.
आता माझ्या ह्याच्यामध्ये नाहीच आहे ते, मातीच नाही आहे अजिबात.
अच्छा, मातीच नाहीये. पूर्ण कचऱ्याचच आहे.
मी पूर्ण हे कचऱ्याचंच बनवलेलं आहे. आता हे मी टाकून हे बघा, हे मी कव्हर केलं.
हो.
आता ह्याच्यावरती काय करायचं, तर ह्याच्यावरती पुन्हा सुका पालापाचोळा घालायचा.
हं. अच्छा.
म्हणजे ह्या पद्धतीने तुम्हाला ही कुंडी तुमची जी आहे ती भरावी लागते.
हं. बर.
सगळ्यात खाली नारळाच्या शेंड्या, त्याच्यावरती सुका पालापाचोळा, तो तीन पट असेल त्याच्यात, म्हणजे तीन पट ह्याच्या, एक पटाच्या तीन पट, एकाच तीन हे प्रमाण लक्षात ठेवायचं.
हं. अच्छा. बर. म्हणजे आणि नारळाचं ते घालावंच लागतं.
तुम्ही कोकोपीटही वापरू शकता, नारळ नसेल तरी सुका पालापाचोळा घाला.
अच्छा.
हा, मी ह्याच्यासाठी घालते की तो उपयोगाला येतो, कारण तो आपण टाकून देतो.
बर. हं, हं. घरात असतोच आणि
त्याच्याऐवजी त्यांनी काय होतं, हे जे ह्या ह्याच्यामध्ये होणारा जो ओलावा आहे, कधी चुकून जास्त पाणी पडलं, समजा पाऊस असेल आणि समजा याच्यामध्ये पाणी गेलं, तर त्याचं नियंत्रण हे हे चांगल्या पद्धतीने करू शकतं.
हं. बर. अच्छा.
आपण एरवी पण कधीतरी उन्हाळ्यामध्ये मल्चिंगसाठी हे वापरतो झाडांसाठी, तर हे त्याचा चांगला उपयोग होतो.
हो, वापरतो.
जर हे तुमच्याकडे पालापाचोळा नसेल, नारळाच्या शेंड्यांनी तुम्ही झाकलं तरी चालू शकतं.
अच्छा. बर.
पण लक्षात ठेवायचं, कायम वरचा थर जो आहे तो हा कार्बनयुक्तच असला पाहिजे, म्हणजे सुका पालापाचोळाच असला पाहिजे.
सुका पण. अच्छा.
त्यांनी हे झाकून ठेवायचं. आता नायट्रोजनचा सोर्स कुठला कुठला आहे, तर बघा मी हार सुद्धा घातले होते, त्या हारांचा दोरा हे झालेला आहे आणि फुलं सगळी हे झालेली आहेत.
हं. अच्छा.
म्हणजे मी फुलं वेगळी करून घातली नाहीत, निर्माल्याची फुलं आहेत.
हं, हं.
कोणाकोणाला असं वाटतं की कचऱ्याच्या कुंडी म्हणजे कचऱ्यापासून हे बनवताना आपण याच्यात निर्माल्य कसं घालायचं, तुम्ही निर्माल्याची वेगळी कुंडी करा आणि त्याच्यामध्ये घालू शकता.
हं, हं. हो. अच्छा. बरोबर.
आता हे बघा, या फळा फुलांच्या हे आहेत,
पाकळ्या.
<clears throat> फुलांच्या पाकळ्या. हा.
फुलांच्या पाकळ्या आहेत. फुलांच्या पाकळ्या हा नायट्रोजनचा अत्यंत उत्तम सोर्स असतो, ताज्या फुलांच्या पाकळ्या, त्यामुळे तोही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता.
अच्छा, बर.
किंवा कंपोस्ट युनिटला सुंदर दिसण्यासाठी <laughs> म्हणजे हे तुम्ही, माझं तर इथे आता ह्याच्यात आहे, पण अगदी तुम्ही घरातल्या स्वयंपाकघरात जरी ठेवलं तरीही वास येत नाही.
हम्म. अरे अच्छा.
हं. आता बघा हे किती सुंदर दिसतं बघा, हे मी कव्हर केल्यानंतर, हे म्हणून मी मुद्दामून ठेवलेलं आहे, हेही दिसेल तुम्हाला.
हो. <chuckles>
ह्याची फुलं तुम्ही काढून याच्यामध्ये घालू शकता त्याला कव्हर करण्यासाठी. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमची कंपोस्टची जे युनिट आहे त्याचा एक चांगला उपयोग होऊ शकतो.
हम्म. हम्म.
जसं मी तुम्हाला म्हटलं की लोक कोणाला वाटत असेल की घरातल्या जेवणाच्या कचऱ्याबरोबर निर्माल्य नको, तर निर्माल्याची एक छोटी कुंडी करून तुम्ही या पद्धतीने सेम पद्धतीने करू शकता.
हा, वेगळी कर. अच्छा.
ताजी फुलं, रोजचं निर्माल्य, बरेचदा आपल्याकडे ती पद्धत आहेच आहे, आपण ते झाडांमध्येच ती फुलं टाकतो, तर त्याच्याऐवजी अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे तुम्ही हे करू शकता.
हम्म. हो. आणि ते फिरवायचं कधी असतं?
हा, आता हे जेव्हा तुम्ही लावून तुमचं हे हे तयार झालं तुमचं, हा, हे एक तर तुम्ही तुम्ही अशा सात कुंड्या सात दिवसाच्या बनवू शकता, किंवा अशी जर मोठी असेल कुंडी तर तुम्ही रोजचाही टाकू शकता, पण ह्याच पद्धतीने ते थर लागले गेले पाहिजे.
हम्म. अच्छा. हम्म हम्म. बर. अच्छा.
आता कसं असतं, हे जेव्हा तुम्ही सुरुवात करता याच्यामध्ये विघटन सुरू होतं आणि हळूहळू त्याचं टेम्परेचर त्याच्यातलं वाढायला लागतं आणि मग ते विघटनाला चांगल्या प्रकारे सुरुवात होते.
वाढ. हम्म.
याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्मजीव असतात जे वेगवेगळ्या टेम्परेचरवर काम करत असतात.
हम्म.
तर आता ते टेम्परेचर जे म्हणजे तापमान जे नियंत्रित करण्यासाठी, थंडीमध्ये काय होतं, बाहेरची हवा थंड असते त्यामुळे आतलं तापमान वाढण्याकरता आपल्याला पुरेसा वेळ द्यावा लागतो.
हम्म. बरोबर.
मग आठ दिवसातून म्हणजे आठवड्यातून एकदा हा कचरा वरून खाली उलटा करायचा असतो अशा पद्धतीने, म्हणजे खालची बाजू वरती येईल आणि वरची बाजू खाली जाईल, अशा पद्धतीने हा फक्त उलटा करायचा.
हम्म. अच्छा. बर बर.
आता ह्यानी काय होतं तर ऑक्सिजन मिळतो.
हम्म.
जो ऑक्सिजन कधी कधी काय होतं, जसं मी तुम्हाला सांगितलं, आता जेव्हा विघटन सुरू होतं तेव्हा अशा पद्धतीचे
अच्छा.
हे माती अशी चिकटली जाते एकमेकांना, मग तिथून ऑक्सिजन आत जाणं मुश्किल होतं आणि ऑक्सिजन आत गेला नाही तर मायक्रो जे सूक्ष्मजीव आहेत त्यांना त्यांचं काम करणं मुश्किल होतं.
चिकटली जाते. हा. बरोबर. हम्म हम्म. अच्छा.
मग ऑक्सिजन आत जाण्यासाठी म्हणून ते सैलसर होतं, कचरा सैलसर होतो आणि त्याच वेळेला जे टेम्परेचर जे नियंत्रित करायचं असतं, आता जर का आपण ही कुंडी अशीच अशीच ठेवून दिली म्हणजे एक महिनाभर दोन महिनाभर, तर काय होतं त्यातलं टेम्परेचर खूप वाढतं आणि मग त्या टेम्परेचरला ते सूक्ष्मजीव काम करू शकत नाही.
बर. हम्म. वाढ. अच्छा. ओ.
तर ते टेम्परेचर नियंत्रित करणं हे आपलं काम आहे.
बरं.
या सूक्ष्मजीवांना काय लागतं तर त्यांचं जेवण, ते आपण कचऱ्यामधून दिलंय.
हं. बरोबर.
त्यांना लागतो ऑक्सिजन, तो आपण टर्न करतो, जेव्हा कचरा वरून खाली उलटा करतो तेव्हा ते त्यांना मिळतं.
हो. अच्छा.
आणि जास्त जर टेम्परेचर झालेलं असेल तर ते नियंत्रित होतं.
बरं.
तर या साध्या प्रोसेसमध्ये म्हणजे थंडीमध्ये आठवड्यातून एकदा आणि उन्हाळ्यामध्ये आठवड्यातून दोनदा हा कचरा म्हणजे हे जे आहे ते उलटं करणं अपेक्षित आहे.
एकदा. हं. दोनदा. हं. अच्छा.
त्यांनी हवा आत जाते, त्यांना छान ऑक्सिजन मिळतो आणि ह्याच्या व्यतिरिक्त त्यांना काहीही लागत नाही.
बरं.
ह्याच्यावरती फक्त एक ओंजळ भरून तुम्ही पाणी सोडलं तेवढंच रोज त्यांना लागतं, याच्या व्यतिरिक्त जास्त लागत नाही.
अच्छा.
कधी कधी तुम्हाला तो उलटा कचरा करता तेव्हा दिसतं की सगळा कचरा असा पचपचीत झालाय, खूप ओलसर आहे.
हं, हं. जास्त ओलसर.
हा, त्यावेळेला काय करायचं तर एकतर सुका पालापाचोळा शोधायचा आणि तो त्याच्यामध्ये इमिजिएट मिक्स करायचा, किंवा अगदी जर तसं वाटलं तर एक दोन दिवस त्याच्यामध्ये ओला कचरा घालायचा नाही ना.
हां. हं. तो खाली टाकायचा. अच्छा. अच्छा. हां, ओला नाही घालायचा.
हा, आता कधी कधी लोक काय करतात, सुरुवातीला उत्साहाने करतात पण ते उलटं करायचं विसरतात, मग त्याच्यातून दुर्गंधी यायला लागते, मग ते घाबरतात, मग त्यांना वाटतं घरामध्ये अशी दुर्गंधी नको.
हं, हं. हां. बरोबर.
बरोबर आहे, ते कोणालाही आवडत नाही.
हो. बरेच बऱ्याचदा अडचणी त्याच येतात.
हा, तर हे सूक्ष्मजीव जे ह्याचं विघटन करत असतात ते आपल्यापेक्षा खूप हुशार आहेत आणि ते आपल्याला सांगतात की आपण कुठे चुकतोय.
हं. बरं. अच्छा.
तो वास यायला लागला याचा अर्थच आहे की याच्यामध्ये ऑक्सिजन कमी आहे किंवा याच्यातलं तापमान वाढलेलं आहे.
की तुम्ही बरोबर.
मग काय करायचं तर ते फक्त उलटं करायचं आणि थोडासा कचरा तो सैलसर करायचा, मग तो वासही निघून जातो.
हं. अच्छा. बरं.
किंवा याच्यामध्ये ओलावा जास्त झालेला आहे, जेव्हा तुम्ही ते उलटं कराल तेव्हा तुम्हाला दिसेल ओलावा जास्त नाहीये, याचा अर्थ असा आहे की याच्यामध्ये ऑक्सिजन कमी झालेला आहे.
हं. हं. कमी आहे.
मग तो सैलसर केला की ते काम होऊन जातं.
अच्छा.
आणि ह्या एवढ्याशा याच्या या सगळ्या प्रोसेससाठी तुम्हाला दिवसामधले फक्त पाच मिनिटं लागतात.
पाच.
हे थर लावण्यासाठी तुम्हाला पाचच मिनिटं लागतात.
बरोबर. हं.
आता माझ्या घरातून कित्येक वर्ष ओला कचरा मी टाकतच नाहीये बाहेर, तो इथेच असतो आणि त्याच्यावरतीच माझी झाडं व्यवस्थित वाढत आहेत.
हं. अच्छा. बरोबर.
माझ्या गॅल गॅलरीमध्ये, ही टेरेस मी म्हणतच नाही कारण ह्या गॅलरीमध्ये माझ्या एकशे दहा पेक्षा जास्त झाडं आहेत आणि त्या झाडांचं सगळं पालन पोषण हे हा माझा कचरा करतो आहे <laughs> रोजचा.
हां. <chuckles> अरे वाह! हो. अरे वाह! बरं.
<laughs> आणि दर महिन्यातून एकदा मी ते काढते, जेवढा तयार झालेला आहे तो असा बाजूला काढून तो ठेवून देते आणि तो झाडांना घालते.
हं. अरे वाह!
या व्यतिरिक्त इतकी सोपी प्रोसेस आहे ही. आणि आता ह्याच्यामध्ये आणखीन काय काय समस्या आहेत, जसं आपण वास आला हे बघितलं.
हं, हं. हो.
कधी कधी काय होतं, अगदी चहाचा गाळ असतो तो आपण न धुता जर याच्यामध्ये टाकला चहापत्ती तर त्याच्यात थोडी साखर असते, मग मुंग्या लागणार असं वाटतं.
म्हणजे चहापत्ती. हं. हो. अच्छा.
हां, आता त्यासाठी करायचं काय, तर चहाचा गाळ जर तुम्हाला टाकायचा असेल तोही अतिशय उपयुक्त असतो याच्यासाठी.
हं. बर.
तर तो चहाचा गाळ फक्त धुवून मग टाकायचा, म्हणजे मग मुंग्या येत नाही.
अच्छा. किंवा ते वाळवलं तर चालतं का? वाळवून?
वाळवू नाही, नाही काही गरजच नाही, ओला पण तुम्ही टाकू शकता, फक्त धुवून टाकायचा बस.
ओला पण चालतं. बर.
सगळ्या कचऱ्यामध्ये तो एकत्रच असतो आपल्या, तर तो फक्त ह्याच्यामध्ये टाकताना धुवून टाकायचा, एवढी काळजी घ्यायची.
अच्छा. बर.
खूपदा जर का खूप मुंग्यांची रंग लाईन दिसली तुम्हाला, काही मुंग्या खूपच आहेत, तर या ह्याच्या भोवती हळदीचं पाणी करून या कुंडीच्या भोवती टाकलं तरी मुंग्या येत नाहीत.
हं, हं. अच्छा, हळदीचं पाणी.
हा, पण आत नाही, बाजूनी बाजूनी टाकायचं.
बर. बाहेर. बर, बर.
हा, दुसरं म्हणजे कधी कधी काय होतं की पाण्याचं प्रमाण जे पन्नास ते साठ टक्केच असायला हवं ते आपल्या लक्षात येत नाही.
हं.
कधी कधी ते पाणी जास्त होतं, म्हणजे कचरा एखाद्या दिवशी जास्त आला तर ते विघटन होऊन जास्त पाणी सुटतं. तर त्यावेळेला कधी कधी ना अशा जाड आळ्या दिसतात ह्याच्यामध्ये.
बर.
हा, आता इतके वर्ष मी करतेय, एकदाही माझ्या घरात कुठलीही आळी झालेली नाही.
अच्छा.
पण त्याला हुमण आळी असं म्हणतात, की जी अतिशय भयंकर दिसते, खूप मोठी असते.
हुम. हो.
खरं तर त्या आळ्या आहेत ना, त्या कंपोस्ट करण्यासाठी अतिशय उपयुक्त असतात, पण ते आपण बघताना ते खूप घाबरतो आणि मग ते सगळंच्या सगळं आपण टाकून देतो.
हं. बर. हं. हो, हो.
तर हुमण आळी दिसायला लागली तर ह्याचा अर्थ समजायचा की तुमच्या ह्याच्यामध्ये मॉइश्चर म्हणजे ओलावा खूप झालेला आहे.
अच्छा.
त्या हुमण आळ्या वेचून जर तुम्ही एका डिशमध्ये ठेवून बाहेर ठेवून दिल्यात तर पक्षी येऊन ते खाऊन जातात.
हं. बरोबर. हो.
हुमण आळी झाली तरी घाबरण्याचं कारण नसतं, फक्त एकच काळजी घ्यावी लागते की ती आपल्या झाडांपर्यंत पोचता कामा नये, नाहीतर ते ते झाडं खातात.
अच्छा, त्याच्या बाहेर. हो.
म्हणून एवढ्या काळजी घेतल्या तर याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट आहे, जसं मी सांगितलं तसं कचरा हिवाळ्यामध्ये एकदा आणि उन्हाळ्यात आणि पावसाळ्यामध्ये दोन वेळा आठवड्यातून वरती खालती करणं, एवढं एकच काम केलं.
आणि उन्हाळ्यात. अगदी.
आणि अगदी त्या कचऱ्याच्या पाण्यानुसार आपल्याला कळतं की कशा पद्धतीने किती पाणी घालायला पाहिजे, आणि ते आपण गोळा करून व्यवस्थित ती तेवढं आपण जर का ते मेंटेन केलं तर इतकं सुंदर पद्धतीचं खत तुम्हाला सतत मिळत राहतं.
हं, हं. बरोबर. अरे वाह! अच्छा.
ह्याच्यामध्ये कुठलेही बाहेरचे काहीही पदार्थ न वापरता, घरच्या घरी एकही पैसा खर्च न करता तुम्हाला इतक्या चांगल्या पद्धतीचं, म्हणजे आम्ही याला ब्लॅक गोल्ड म्हणतो.
हं. हं. अच्छा.
<laughs> आता सोन्याची किंमत तर तुम्हाला माहिती आहे, पण त्याही पेक्षा जास्त मौल्यवान असं मी हे म्हणीन की हे आपण तयार घरच्या घरी करू शकतो.
<chuckles> हो, खूप आहे. हं.
आपल्या झाडांना अतिशय उत्तम प्रतीचं खत तुम्ही या पद्धतीने देऊ शकता.
अरे वाह! देऊ शकता.
आणि त्याचबरोबर ही कचऱ्याची समस्या कमी करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे योगदान तुम्ही सर्वजण यामधून देऊ शकाल. तर मला अगदी खात्री आहे की हे बघितल्यानंतर आणि या सगळ्या समस्या जाणून घेतल्यानंतर तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात या चांगल्या उपक्रमाने कराल आणि आपला भारत देश स्वच्छ बनवण्यामध्ये तुमचा हातभार लावाल.
अरे वाह! हं. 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 येस.
धन्यवाद.